मुलांच्या टिफीन करता आपल्याला छानशी एखादी रेसिपी बघायची. आता मी नेहमी म्हणत असते की मुलांच्या टिफीन करता मुलांच्या टिफीन करता, पण खरं सांगू का, ह्याच्यात थोडंसं तिखटाचं प्रमाण कमी असतं म्हणून मी मुलांकरता म्हणते. जशी जशी मुलं चौदा पंधरा वर्षाची असतील किंवा तुमचा डबा भरत असाल तर तिखटाचं प्रमाण वाढवायचं आणि आपला डबा तयार करायचा. आज आपण टिफीन करता एक छानसा भाताचा प्रकार बघणार आहोत. त्याच्यात आपण मटार घालणार आहोत. नेहमीच आपण मटार भात करतो, पण खरंच मला सांगा की ज्यावेळेला आपण कुठलाही एखादा पदार्थ करतो तर आपण त्याची पौष्टिकता बघतो का हो? मुलांना आवडतो म्हणून केला जातो किंवा आपल्या घरात शिल्लक आहे म्हणून आपण केला जातो. पण तुम्हाला माहिती आहे मटारमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर, प्रोटीन्स आणि मॅग्नेशियम आहे, आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे असा मटार भात जर तुम्ही मुलांना दिला तर का बरं मुलांची तब्येत सुधारणार नाही आणि पौष्टिक मिळणार नाही? नक्कीच मिळेल. पण असा हा मटार राईस करायचा कसा ते बघण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे, हो की नाही? चला तर मग जाऊयात आपण स्वयंपाकघरामध्ये. आता मटार राईस बरोबर आपण डाळ देणार आहोत मुगाची. त्याच्याकरता आपण थोडंसं तेल घातलं, एक अर्धा चमचा जिरे घातले. जिरे तडतडले की त्यात कढीपत्ता आणि मिरची घातली. ह्याच्यात आता आपण हळद, तिखट आणि थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे आपलं तिखट आणि हळद जळणार नाही. ह्याच्यात आपण शिजवलेली मुगाची डाळ घालूयात. ही डाळ आपल्याला घट्टच करायची, म्हणजे डब्यातनं ती सांडणार नाही. पण फारही घट्ट नको बरं का, नाही तर मुलांना पुन्हा कोरडं कोरडं होईल. थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मीठ आणि आता उकळी आली की आपली दाल फ्राय तयार झाली. आपण आता मटार राईस करतोय, अगदी साधा करणार आहोत बरं का. त्याच्याकरता एक चमचाभर आपण तेल घातलं, आपण जिरे घातले, तमालपत्र, त्याच्यात आपण ही थोडीशी ब्लांच केलेली मटार घातली. तर घरात होते म्हणून थोडेसे मी पनीरचे तुकडे सुद्धा घातलेत बरं का. चिमूटभर दालचिनीची पूड, त्याने चांगला स्वाद येतो. आणि आपण थोडंसं पेपरिका घालणार आहोत. ह्याच्यात मी हळद वगैरे काही घातलेली नाहीये. थोडंसं आलं लसूण सुद्धा आपण घालूयात. मग घालायला विसरले. मधलं तेल गरम आहे, त्याच्यामध्ये आपण आलं लसूण कच्चापणा जाऊस तर परतून घेऊयात.
ऑप्शनल आहे, कुठल्याही पदार्थामध्ये आलं लसूण हे ऑप्शनल असतं, आपल्याला हवं असेल तर आपण घालू शकतो. आलं लसणाचाही कच्चेपणा गेलाय. आता आपण याच्यामध्ये भात घालूयात. अंदाजे दीड वाटी आपण भात घातला. एक वाटी जर उकडलेला म्हणजे शिजलेला भात असेल तर तो अंदाजे एक एकशे पंच्याऐंशी ग्रॅम असतो बरं का. तर आपला मुलगा किती खाणार आहे, आपलं बाळ किती खाणार आहे या हिशोबाने आपण तयार भात ह्याच्यामध्ये घालायचा असतो. चवीला मीठ घालूयात की आपला मटार राईस सुद्धा तयार झाला. तर डब्यात देताना मात्र तमालपत्र आपण काढून टाकायचं बरं का. आपला मटार आणि पनीर राईस सुद्धा तयार झाला. असा हा आपला मटार राईस आपण तयार केला आणि उत्तम झाला. हे मी चाखून बघितलाच आहे, पण तुम्ही एकदा करून बघा. मुलांना आधी खायला घाला, त्यांना आवडला तर त्यांच्या डब्यामध्ये अगदी बिनधास्त डोळे झाकून द्या. आणि त्याच्याबरोबर त्यांना आवडेल असा एखादा छोटासा पदार्थ दिला ना तर काय सोने पे सुहागा. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघते. धन्यवाद.